नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या चॅनलला आपण नेहमीच पती पत्नीचे व्हिडिओ असतील, पोलिसांचे व्हिडिओ असतील, पोलिसांच्या इथे गेल्यावर न्याय मिळण्याचे व्हिडिओ असतील, कंप्लेंटचे व्हिडिओ असतील, वेगवेगळ्या विषयांवर विजय मिळवण्याचे व्हिडिओ असतील. आज आपला एक वेगळा महत्त्वाचा व्हिडिओ येतोय आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे घटस्फोटाची केस कशी जिंकावी. अनेक वेळा तुम्हाला वाटत असतं की नक्की त्याच्या आधी काय तयारी करावी, कोणती केस करावी, कोण काय सल्ले देतो तो कोण काय सल्ले देतो, याच्याबाबत माझं मत काय आहे, ज्यांना माझ्यावर विश्वास आहे त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे, त्यांना जिंकण्यासाठी व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्याला एक विनंती करतो की आपल्या चॅनलला असे अनेक व्हिडिओ येत असतात. नवीन पाहणाऱ्यांना महत्त्वाची विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असे अनेक व्हिडिओ तुम्हाला नेहमी मोफत पाहायला मिळतील. सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि व्हिडिओ सगळे मोफत पहा. व्हिडिओचा विषय आजच्या घटस्फोटाची केस कशी जिंकावी. घटस्फोटाची केस कशी जिंकावी या विषयावर जर आपण बोलायला गेलो मित्रांनो तर 2 तास पण पुरणार नाही. त्यामुळे आपण वेगवेगळ्या पार्टमध्ये हा व्हिडिओ बनवूया किंवा वेगवेगळ्या पार्ट्समध्ये वेगवेगळ्या वेळी मी तुम्हाला याबद्दल सांगेन. आज मी तुम्हाला एक क्रुक्स पॉईंट सांगणार आहे की घटस्फोटाची केस दाखल करताना आपण काय चुका करू नयेत किंवा काय चुका न करता केस दाखल करावी. तर मित्रांनो, अनेक वेळा घटस्फोटाची केस कशी जिंकावी यासाठी महत्त्वाचं आहे की घटस्फोटाची केस कधी दाखल करावी. तर मित्रांनो, असं अनेक वेळा आपल्याला सांगितलं जातं की नांदायची नोटीस पाठवा. आता तुम्ही मला खरं खरं सांगा, जर नांदायची नोटीस पाठवली तर तुम्ही तिच्या विरुद्ध एवढं कडक लिहू शकाल का की या गोष्टीमुळं मला तुझ्याबरोबर राहणं आता शक्य राहिलेलं नाही? माननीय न्यायालयात जेव्हा तुम्ही घटस्फोटाची केस टाकत असता त्यावेळेस टाकावं लागतं की तुमच्यावर काय क्रूरता झालेली आहे, क्रुएल्टी, कसं तुम्हाला आता इथून पुढे राहणं शक्य नाही म्हणून divorce पाहिजे. नांदायची तुमची नोटीस तुमच्या सगळ्या केसला, तुमच्या सगळ्या आतापर्यंत झालेल्या त्रासाला कच्चं बनवते, क्षुल्लक बनवते. मग तुमचा जो झालेला त्रास आहे तो क्षुल्लक आहे का? त्यामुळे नांदायची नोटीस पाठवणे ही क्षुल्लक बाब असली तरी क्षुल्लक चूक नाहीये, फार मोठी चूक आहे, तुमच्या केसला हॅमर करणारी, तुमच्या केसला हरवणारी. मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो की anything is fair in love and war. हे तर लव पण आहे आणि वार पण आहे, प्रेम पण आहे, युद्ध पण आहे. मग जे होईल ते होईल, बाय हुक ऑर क्रुक आपण केस जिंकलंच पाहिजे. मग त्यासाठी या चुका टाळल्या पाहिजेत. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही ठरवता की या पत्नीबरोबर मला राहायचं नाहीये त्यावेळेस पाठवा घटस्फोटाची नोटीस. नांदायची नोटीस पाठवून जर तुम्ही नांदायची केस दाखल केली, पोटगी वाचवण्यासाठी तुमच्या आयडिया असतात, घाणेरडी आयडिया आहे, मूर्खपणाची आयडिया आहे. अशा आयडिया करून कुणाचंही भलं झालेलं नाही. 4-4 वर्ष नांदायची केस चालते, 4 वर्ष तुमच्या आयुष्यातली घालवायची तुमची तयारी आहे का?
तुम्ही जरी तिला नांदायला या म्हणत असाल, पत्नी म्हणू शकते की याच्याकडून माझा छळ होतोय, चला तुमची पोटगी बी गेली. नांदायच्या केसमध्ये देखील पोटगी लागते, कारण की सेक्शन 9 नांदायचा आणि मग परत 24 आहेच तुम्हाला पोटगीसाठी. तर मित्रांनो, हिंदू मॅरेज पिटिशनमध्ये ज्यावेळेस तुम्ही नांदायची केस टाकत असता त्याच कायद्यामध्ये पोटगीची पण तरतूद आहे आणि ती तुम्ही केली म्हणून डोमेस्टिक व्हायलन्सची किंवा पोटगी वाचणार आहे का? डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसचा आणि नांदायचा कोणताही संबंध नाही असं स्वतः सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. त्यामुळे नांदायची केस करायचं असाल तर हा चॅनलच तुमच्यासाठी नाही. तुमची तुम्ही उड्या मारा, तुमच्या तुम्ही केसमध्ये आत्महत्या करा, म्हणजे खऱ्या खऱ्या नाही हारा. तर मित्रांनो, हे असं असतंय. त्यामुळं जे काय आहे ते परफेक्ट करा. त्यामुळे divorce ची केस करताना ती परफेक्ट झाली पाहिजे याचं भान ठेवा. लक्षात नसेल येत म्हणून मी म्हटलं की भान ठेवा. आता मग तुम्ही जेव्हा ही केस दाखल करता मित्रांनो, त्यावेळेस केस दाखल करताना एकदम मुद्देसूद दाखल केली पाहिजे, भावनेला महत्त्व दिलं नाही पाहिजे. मी अनेक वेळा सांगितलंय, तुमच्या रानातल्या मातीला थोडीफार किंमत आहे, तुमच्या भावनेला माती इतकी देखील किंमत नाही. त्यामुळे no price for emotions in court, there is only value to the things which you have narrated in court. ज्या तुम्ही गोष्टी परफेक्टली सांगितलेल्या आहेत, पुराव्यानिशी सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टींनाच फक्त किंमत राहील, इतर कोणत्याही गोष्टीला किंमत राहणार नाही. त्यामुळे तुमच्या भावनात्मक गोष्टी जेव्हा तुम्ही मांडत असता त्याला तुमच्याकडे किती पुरावे आहेत हे पाहून मांडा. त्यामुळे जास्तीत जास्त केस, मला माहिती आहे सगळ्या गोष्टींना पुरावे नसतात, परंतु किमान 60-65% गोष्टींना तरी पुरावे हवेत, म्हणजे अर्ध्यापेक्षा केस तरी सिद्ध व्हावी. त्या गोष्टीतनं सिद्ध व्हावं की तुमच्यावर क्रूरता झालेली आहे, बरोबर. केस दाखल करण्याचे पर्याय काय आहेत? क्रुएल्टी झाली म्हणून, पत्नीने माझ्यावर छळ केला म्हणून क्रुएल्टी. मग क्रुएल्टी दाखल करण्यावर, क्रुएल्टी कशी झाली हे सांगण्यावर भर द्या. दुसरा मार्ग असतो ॲडल्ट्री. मग ॲडल्ट्रीचा केस दाखल करत असता ज्यावेळेस पत्नीचा अफेअर, पतीचा अफेअर याबाबत तुमच्यावर तुम्ही केस दाखल करत असता त्यावेळेस तुम्ही इतर गोष्टी, आईचं ऐकत नव्हती, काम करत नव्हती, हे करत नव्हती, ते करत नव्हती, अहो अफेअरवर या. जर तुम्ही अफेअरच्या मुद्द्यावर केस मांडलेली तर अफेअरवर लक्ष केंद्रित करा. आणि त्यामुळे ती घरात अशी वागत होती असं पाहिजे तर तुमच्या त्या गोष्टी तुम्हाला त्या भांडीच्या आणि कुंडीच्या घ्यायच्या असतील तर घ्या, परंतु तुमची केस केंद्रित ही कशावर असली पाहिजे? ॲडल्ट्री आहे तर ॲडल्ट्रीवरच असली पाहिजे. आणि महत्त्वाचं लक्षात ठेवा, ज्याच्या बरोबर तुम्ही पत्नीचा अफेअर सांगता त्याला पार्टी केल्याशिवाय तुम्ही केस जिंकणार नाही. जर अनेक, माझ्याकडे 8 दिवसापूर्वी पण एक केस दाखल झाली होती, पाच पाच अफेअर आहेत, म्हणजे आली आहे, दाखल नाही म्हणता येणार, पाच पाच अफेअर आहेत, दाखल केलाय घटस्फोट, पाचही जणांना पार्टी केलेलं नाही आणि ॲडल्ट्री ग्राउंडवर divorce मागितलाय, कसा मिळेल? हरणार. त्यामुळं we have to change that case. मग ही 4-4 वर्षांनी केस चेंज करायची पाळी येते, ते पण कळलं तर बरं, नाहीतर केस गेली.
तर मित्रांनो, या गोष्टींकडे लक्ष द्या. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो डेझर्शन. मग डेझर्शन साधा आहे, 2 वर्षापेक्षा जास्त वेगळं राहत असले तर डेझर्शन. मग त्यामध्ये स्पेसिफिक लिहा की माझे प्रयत्न कधी संपले, कधी झाले, काय झाले आणि तिनं मला कधीपासून सोडलेलं आहे आणि कोणत्या कारणास्तव सोडलेलं आहे. मग तुम्हाला या डेझर्शन ग्राउंडवर divorce मिळेल. त्यामुळे महत्त्वाचे हे 3 ग्राउंड्स आहेत, क्रुएल्टी, डेझर्शन आणि अफेअर म्हणजे ॲडल्ट्री. तर या 3 गोष्टींवर तुमची केस कशी मांडायची हे म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायला साठी खास हा व्हिडिओ केलेला आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण केस करताना मुद्देसूद केस करण्यावर भर द्या. केस जिंकायची असेल तर या गोष्टींवर भर द्या की आपण ते पुरावे कसे मांडतो. मग त्यावेळेस आपल्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत, ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत आणि फोटो आहेत. यासाठी फॉरेन्सिक लॅबची मदत तुम्हाला घ्यावीच लागेल. त्यानंतर फॉरेन्सिक लॅबमधून तुम्ही तुमचे व्हिडिओ, ऑडिओ आणि इमेजेस तपासून घ्या. जे महत्त्वाचे आहेत तेवढे तपासा, महाग असते ही गोष्ट, परंतु केस जिंकायसाठी या गोष्टींचा विचार करून उपयोग नाही. जसं मी अनेक वेळा सांगतो की केसमध्ये तुम्ही वकिलांना पैसे द्यायला सुद्धा फार टाळाटाळ करता किंवा परफेक्ट त्यांची फी देण्यासाठी फार टाळाटाळ करता, अपेक्षा मात्र सगळ्या ठेवायच्या. त्यामुळे ज्या ज्या वेळेस आपण योग्य दृष्टीने योग्य खर्च कराल त्यावेळेस तुम्हाला माझं म्हणणं आहे पोटगीमध्ये 3-4 हजार रुपये जरी महिना वाचला तर वर्षाचा 50 वाचला आणि तुम्ही कमी जास्त करताय 5-10 साठी. तर याही गोष्टी केसमध्ये महत्त्वाच्या आहेत. केस जिंकण्यासाठी योग्य हातात केस देणं, योग्य तऱ्हेने केस चालवणं आणि त्यामध्ये योग्य तऱ्हेने केस मांडणं याही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर ते फॉरेन्सिकच्या विषयावर येत असताना फॉरेन्सिकच्या विषयात जे जे महत्त्वाचे ऑडिओ, व्हिडिओ आणि इमेजेस तुमच्याकडे आहेत ते प्रॉपरली तुम्ही चेक करून घ्या. ते प्रॉपरली चेक केल्यानंतर तुम्हाला त्याचा रिपोर्ट मिळेल, तो रिपोर्ट मान्य न्यायालयात सादर करा. आणि डोमेस्टिक व्हायलन्स वगैरे काही केसेसमध्ये अनेक वेळा तो रिपोर्ट देखील ग्राह्य धरला जातो, कधी कधी त्याला निशाणी पडून जाते, त्याला एक्झिबिट पडून जातो. पण जर त्याला एक्झिबिट पडला नसेल तर ज्याने तो रिपोर्ट चेक केलेला आहे त्याला मान्य न्यायालयात बोलवा आणि मान्य न्यायालयात बोलवून त्यांचा विटनेस डिपोज करून घ्या. मग त्यांचा विटनेस ज्यावेळेस कोर्टामध्ये होईल त्यावेळेस त्याला नंबर पडेल आणि त्याच वेळेस तुमचा तो पुरावा ग्राह्य म्हणून धरता येईल. फार तर फार 2-3 महिन्याची प्रोसिजर आहे. ही मोठी प्रोसिजर वाटून अनेक लोकांनी ती प्रोसिजर केलेली नाहीये, एवढं करायला लागतं का, मग जीव देऊ का, अशा मला कमेंट येतात. द्या बाबा झक मारा तुमची, काय माणसांना सांगून कंटाळलो की बाबा असं नसतं, न्याय मिळवायचा असेल तर त्या बाबतीत आपल्याला जावं लागतं. आपण जर म्हणाल की ऑडिओ व्हिडिओ मी डायरेक्ट दाखल करतो, उद्या तुम्ही कोणाचा तरी तुमच्या मित्राचा मैत्रिणीचा बनवून ऑडिओ आणणार आणि म्हणाल हे बघा ही माझी पत्नी बोलते, मग त्यामध्ये तुमची पत्नी किंवा पती बोलतोय हे सिद्ध नको का करायला? वेळ लागतो, वेळ लागतो, वेळ लागतो, वेळ लागतो. वेळ न लागता जर डायरेक्ट प्रक्रिया केल्या तर वेगळ्याच लोकांचे divorce होऊन बसाल, वेगळ्याच गोष्टींचे तुम्हाला न्याय मिळून जातील. जर न्याय हवाय तर वेळ लागू दे पण परफेक्ट होऊ दे. हे 2-4-5 महिन्याची फार तर फार फॉरेन्सिकची प्रोसिजर आहे, पण ती केसमध्ये तुमच्या जिंकण्यासाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाची आहे.
त्यामुळे जिंकण्यासाठी नाही त्या गोष्टींवर वेळ घालवू नका. तुम्हाला वेळ लागतो, वेळ लागतो, वेळ लागतो. 4-4 6-6 महिने तुमच्या केसमध्ये तुम्ही हलतच नाही. 4-4 6-6 महिने तुमच्या केसमध्ये काही पावलंच उचलली जात नाहीत. तो वेळ मग का नाही पकडत? त्या वेळेवर भर द्या. प्रत्येक तारखेला तुमच्या केसमध्ये काय ना काय झालं पाहिजे. प्रत्येक तारखेला तुमच्या केसमध्ये थोडीशी केस पुढे सरकली पाहिजे. त्या गोष्टीला भर द्या. परंतु ज्या गोष्टी करायच्या पाहिजेत त्या गोष्टी नकार देऊन चालवू नका, मग तुम्ही केस हारला म्हणून समजा. त्यामुळे केस जिंकायची असेल तर या महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष दिलं तर तुम्ही नक्की घटस्फोट केस जिंकाल. त्यामुळे या विषयावरचा आजचा व्हिडिओ होता, कारण की एखादी घटस्फोट केस हारणं हे लाखो रुपये हरण्यापेक्षा सुद्धा वाईट आहे, कारण की त्यामध्ये पैसे नाही तर 4-4 5-5 वर्षाचा, कुठे कुठं 8-8 वर्षाचा वेळ जात असतो. चांगल्या पद्धतीने केस चालवून 2 वर्षापासून 3 वर्षापर्यंत केस जिंकण्याचा प्रयत्न करा आणि हा वेळ न घालवता केस हारण्याचं गोष्ट डोक्यावर मारून घेऊ नका. त्यामुळे divorce ची केस चालवण्यासाठी पहिल्यांदा डोकं चालू ठेवा आणि डोकं चालू ठेवून हृदयातनं विचार न करता त्याच्यावर कारवाई करा. हे नक्की केलं तर आपण केस नक्की जिंकाल. पुढच्या व्हिडिओपर्यंत मला आपली रजा द्या. तोपर्यंत चुकलेल्यांनी डोकं मारून घ्या, न चुकलेल्यांनी चुकू नये म्हणून काळजीपूर्वक केस करा. परत लवकरच भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.